नमस्कार, माझं नाव अभिषेक देसाई. यंदा आमचं पंचवीसावं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी नवीन नवीन संकल्पनावरती मूर्ती बसवत असतो. आणि जसे की आमचे मूर्तिकार कृणाल पाटील दादा वसई त्यांनी ही मूर्ती घडवली आहे.
किती वाजले?
तुम्ही बघू शकता की यंदाचा जो आमचा कन्सेप्ट आहे तो आहे नवशक्ती नवदुर्गावरती.
साडे सोळा. आपला फोटो तेव्हाच पडलेला.
आम्ही एक नवीन उत्सव प्रारंभ करत आहोत, म्हणजे पुढचे नऊ वर्ष तुम्हाला नऊ रूपांची माहिती आम्ही देणार आहोत. सो हा आमचा यंदाचा जो कन्सेप्ट आहे यामध्ये
तुला माहित नाही?
तिथे
एकदम माहित.
आम्ही असं दाखवलं आहे
कुठेतरी राहतो तेवढं माहिती होतं,
हा,
की नऊ बहिणी जेव्हा रण जेव्हा एक क्षेत्र गाजवतात
बाकी
डोंबिवलीमध्ये मुंबईची फॅड कमी झाली ती.
तेव्हा त्या सर्व मिळून एका राक्षसाचा नाश करतात. असं तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये की हर एक नऊ मूर्त्या याच्यात आहे.
हे ज्या मूर्त्या आहेत ह्यांचं
नऊ मूर्त्यांमध्ये नऊ रंग दाखवले गेले आहेत.
आता ह्यांचे जे वस्त्र वगैरे आहेत ना, ते आम्ही एकच म्हणजे एकाच रूपात ठेवणार आहोत नऊ दिवस.
आमचा न आमचा कन्सेप्टच आहे नऊ आकडा, त्याच्यामध्ये नऊ देव्या, त्यानंतर नऊ देवींनी आपले एक एक शस्त्र देऊन मधल्या देवीचा उद्गम केला, त्यामुळे राक्षसाचा नाश झाला.
गडकरी म्हणून आसपास आहेत, त्यांनी आम्हाला मदत
मी उभे राहणार.
आणि अशाप्रमाणे नऊ दुर्गेचा पूर्ण हा कन्सेप्ट दाखवला आहे. या मूर्तीची पूर्ण साईज आहे, तुम्ही बघू शकता, ती पूर्ण टोटल जाते आठ फुटाची. आणि मला जर असं वाटतं की जेव्हा हा कन्सेप्ट डिझाईन केला गेला तेव्हा तो
मेन मूर्तीची साडी चेंज होणार की ती पण असणार?
रोज रोज सकट चेंज,
आठ बाय आठमध्ये डिझाईन केला गेला आणि मला नाही वाटत की आजपर्यंत
मॅचिंग सगळं.
सगळं मॅच.
महाराष्ट्रात नऊ पूर्ण मूर्त्या एकत्र आणण्याचा कन्सेप्ट कृणाल
किती वर्षापासून बसवता तुम्ही?
Twenty five years to change
Patil दादा जे आहेत वसईचे, खूप नामवंत आहेत, त्यांनी घेतला आहे.
कॉफी देऊ का?
आणि याला पूर्ण
just सुटला तो.
समजलं ना, मला अंदाज आला.
श्रेय मी देऊ शकतो माझ्या मम्मीसाठी, कारण की माझ्या आईनी आजपर्यंत जो सपोर्ट केला मला, त्यामुळे आजपर्यंत हे आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत.
रंग छान वाटतो ना
आणि माझा पूर्ण डा जी टीम आहे त्यांनी हे दिलं.
साडी?
तुम्ही माझा जर एंट्रन्सपासून बघाल तर खूप कमी स्पेस आहे. या स्पेसमध्ये एवढी मोठी भव्य मूर्ती घरात आणणं म्हणजे
दोन हिरव्या आहेत, हिरव्या
तो चिंतामणी कलर.
खूप, गेले पाच दिवस झाले आम्ही कोणी झोपलो नाही आहे त्या आईची सेवा करण्यासाठी.
चिंतामणी कलर ना, राईट, उजव्या.
आणि आम्ही नेहमीच दरवर्षी आणि पुढचे नऊ वर्ष आणि पुढचे
मीनाक्षी, आम्ही याला मदुराईला भरपूर होतं त्या साड्या त्याच्यामध्ये
हा,
कित्येक वर्ष आम्ही तुम्हाला नवीन
कांचीवरममध्ये.
ती तो तो ती
काय ना काय दाखवतो.
अ, आता नऊ दिवस देवीची सजावट कशा पद्धतीने असते?
हां, जसं आम्ही आधीपासूनच आम्हाला दोन हजार तेवीसमध्ये मुंबईतून सर्वात प्रथम पुरस्कार मिळाला होता घरगुती उत्सवामध्ये.
आणि गेल्याच्या गेल्या वर्षी आपल्याला फर्स्ट प्राइज मिळाला नवरात्र, मुंबईची नवरात्री घरगुती नवरात्री.
आम्ही दर दिवशी आईंचं वेगळं वेगळं रूप बनवतो, जसं कधी सरस्वती, कधी कृष्ण भगवान, कधी शंकर भगवान. तर यंदा आम्ही असंच नऊ दुर्गेचं नऊ दिवसाला नऊ स्वरूप तुम्हाला देणार आहोत.
ते काय दिसली सकाळी
जसं आज आम्ही जो पांढरा पहिला दिवस आहे पांढरा, तर त्याचा आम्ही तुम्हाला महासरस्वती यांचं रूप आम्ही दाखवण्यात आलेलं आहे.
मी काय करणार नाही नाही, त्यांनी ज्या ज्या परवानग्या देतात ना त्या गोष्टी
सो तुम्ही पुढच्या अजून नऊ दिवसामध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळेल माऊलीमध्ये आणि नक्कीच तुम्ही व्हिजिट करा.
बेस्ट माहिती आहे कशा प्रकारे रिक्षाला बांधता येईल, त्याचे प्रॉब्लेम्स नाही येणार ते सांगू.
नक्की या. धन्यवाद.
पाणी, चहा, कॉफी काही तुमच्या पण उपवास कडक
नाही, माझा बसलाय.
अजिबात नाही.
उपवास माझा व्हेज कांदा लसूण.
माझा तेवढा पण नाहीये.
अभिषेक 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 स्वाती सुहास देसाई.
चमचा, हा चमचा.
ओम.